जय महाराष्ट्र. काल बिहार विधानसभेचे निकाल लागले. ते निकाल बघितल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचीच पुनरावृत्ती तिथं झाली एवढं तर स्पष्ट आहे. म्हणजे आजपर्यंत जेवढे आरोप विरोधी पक्षाकडनं झाले ते आरोप काही प्रमाणात सत्य आहेत की काय अशी शंका लोकांच्याच मनात उपस्थित होती. आणि या सगळ्या शंकांवर उत्तर शोधण्यासाठी आज आपण आलोय पत्रकार आणि राजकीय विश्लेषक Neeraj Nangare यांच्याकडं. बघूयात ते या विषयावर काय म्हणतायत ते. नमस्कार नीरजजी.
Thank you Vaibhavji.
काल जो बिहारमध्ये जो निकाल लागला आहे तर त्या निकालावर आपल्याला काय वाटतं, म्हणजे हा निकाल कुठल्या पद्धतीचा आहे?
वैभव, तुम्हाला एका लाईनीमध्ये सांगू मी काय झालं. आपण इतके दिवस म्हणत होतो की महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचा बिहार झाला आणि काल बरोबर याचं 360 डिग्री उलटा झालं. काल बिहारच्या राजकीय निवडणुकीचा महाराष्ट्र झाला. म्हणजे आपण 2024च्या विधानसभांमध्ये जो पॅटर्न पाहिला की बहुमत 288ची विधानसभा आणि 200च्या पुढचं बहुमत भाजप प्रणित महायुतीला मिळालं आणि विरोधक हे जवळपास 50च्या आतमध्येच सगळे आटोपले गेले. सेम बिहारमध्ये झालेलं आहे. बिहारमध्ये देखील महागठबंधन हे 40च्या आत गेलं आणि जी महायुती होती म्हणजे राष्ट्रीय लोकदल म्हणजे RJD, राष्ट्रीय जनता दल आणि यांचं जे साटलोटं होतं ते सरकार सत्तेवरती आलंय. रामविलास पासवान यांचा मुलगा चिराग पासवान यांचं सरकार मध्ये सुद्धा I think 19 वगैरे आमदार असे धरून ते सगळे 213च्या पुढे वगैरे त्यांची गाडी जातीये. तर एकूण याचं विश्लेषण काय करायचं की मुळात आता आपण बघितलं तर भाजपने यामध्ये प्रचार करायला सुद्धा फार ताकद लावली नव्हती. म्हणजे महाराष्ट्राच्या पाठोपाठ ही निवडणूक जर का आपण पाहिली तर मॅनेज झालेला निवडणूक आयोग, सगळ्या शासकीय यंत्रणा, कमकुवत पडलेला जो यादव क्लॅन होता, म्हणजे यादवांमध्ये सुद्धा यादवी माजलेली होती. आपण जर का पाहिलं लालू प्रसाद यादव यांचे दोन मुलगे तेजस्वी आणि तेज प्रताप, पण तेज प्रताप त्याच्या वैयक्तिक आयुष्यातल्या त्या लिव्हिंगमुळं जे काय तो आपण त्यामध्ये बोलू नको यात, पण त्याच्यामुळं एकीकडे कमकुवत झालेला विरोधी पक्ष, राहुल गांधींची या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये असलेली अनुपस्थिती कुठेतरी महागठबंधनला मागे घेऊन जाणारी ठरली. आणि ऍट the same time जो तिसरा फॅक्टर याच्यामध्ये आला तो प्रशांत किशोर पांडे यांचा, जे किंग मेकर म्हणले जातात, मात्र त्यांनी इथे मतं खायचंच काम केलेलं आहे आणि त्यांना यादव क्लॅन मधली जी यादवी माजली त्या तेज प्रताप यादव यांच्या पक्षाने सुद्धा मतं खायची कामं केलेली आहेत आणि जे एकूणच महागठबंधनला बाधलं. त्यासोबतच जो त्यांनी निवडणुकीच्या मतदार याद्या दुरुस्तीचा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्यामुळे जे झालं, 65 लाख मतदार त्यांनी वगळले. मग ते कुठले वगळलेले? काही याद्या मी काल बघितल्या, आता सगळे मतदारसंघ सांगण्याजोगे त्यातले नाहीयेत, पण जवळपास 180 पेक्षा जास्त मतदारसंघ असेल की ज्याच्यामध्ये ते जे वोटर्स आहेत, म्हणजे एखादा उमेदवार हा समजा 50,000 आलाय तर त्या विधानसभेमध्ये 40,000 वोटर हे निवडणूक आयोगाने ऑलरेडी डिलीट केलेले होते. मग हे मतदान कोणाचं गायब झालेलं आहे? तर ते मतदान विरोधी पक्षांचं गायब झालेलं आहे आणि अशामुळे थोड्या थोड्या मार्जिनने का होईना यांच्या त्या जागा वाढलेल्या आहेत.
बर, मग आता याच्यामध्ये कोणकोणते फॅक्टर्स गेम चेंजर झाले असं तुम्हाला वाटतं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
या सगळ्यामध्ये गेम चेंजर फॅक्टर वैभव मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिला विषय महागठबंधनला जे नरेटिव्ह लावण्यात आलं होतं, सगळ्यात पहिलं लाडकी बहीणचा फॅक्टर जसा आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मान्यच करावा लागला, तसा तिकडे सुद्धा, तिकडे तर लाडकी बहीणच्या मला वाटतं 4 पट पैसे दिले, 10,000 रुपये प्रत्येक महिलेला दिले. मला वाटतं 1.25 कोटी, अगदीच एक म्हणजे एकदम परफेक्ट फिगर सांगायची तर 1 कोटी 39 लाख महिलांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या आधी 10,000 आणि निवडणुकीनंतर पुन्हा 2 टप्प्यामध्ये पैसे गेले. मला सांगा, जे बिमारू राज्य म्हणून ओळखलं जातं किंवा जे राज्य कमकुवत राज्य म्हणलं जातं, अशा स्थितीमध्ये 10,000 रुपये एखाद्या बाईच्या खात्यामध्ये जाणं, 10,000 रुपये एखाद्या कुटुंबाला मिळणं, ज्यांची 2 वेळ खायची भ्रांत आहे, ज्यांचा मुलगा पुणे मुंबईत आहे, त्यांच्यासाठी ही दिवाळीच आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि त्या 10,000चा फॅक्टर, त्यासोबतच RK ज्यांचा आपण उल्लेख केला त्यांनी सुद्धा जी मतं खाल्ली, त्यासोबत ते तेज प्रतापने सुद्धा जे मतं खायचं काम केलं ते त्यांना बाधलं. त्यासोबतच जंगल राजचं जे नेरेटिव्ह होतं, लालू प्रसाद यादव यांच्या एकूणच याच्यामध्ये जे सरकार होतं त्याचं यांनी ज्या पद्धतीने अभि जंगल राज आएगा, जंगल राज आएगा, हिंदू मुस्लिम हा फॅक्टर तिथे फार नाही चालला, कारण भाजपला सवर्ण आणि काही प्रमाणात ओबीसी यांची मतं मिळतात, मात्र दुसरीकडे मुस्लिम मतं सुद्धा काही प्रमाणात नितीश कुमारांना मिळालेली आहेत, हे आपण मान्य केली पाहिजे. रेवडी कल्चर काही ना काही प्रमाणामध्ये भाजपला फायद्यात घेऊन गेलं याच्यामध्ये आणि त्यामुळे त्यांना त्याचा फायदा झाला. आणि दुसरीकडे राहुल गांधींची अनुपस्थिती हा विषय आहेच. त्या संपूर्ण कालावधीमध्ये राहुल गांधी परदेशात निघून गेले. खरं तर ही निवडणूक महत्वाची होती आणि वोट चोरीचा जो पॅटर्न आहे, वोट चोरीच म्हटलं पाहिजे, तर वोट चोरीचा जो पॅटर्न आहे तो सगळ्यात आधी डिकोड राहुल गांधींनी केलेला आहे. ते लीडर ऑफ ऑपोजिशन आहेत. असं असताना ज्या पॅटर्नला आता जर का बाळ तुम्ही जन्माला घातलंय तर तुमचं काम आहे की नाही संगोपन करणं आणि त्याला पुढे नेणं. तर राहुल गांधींनी जे काम केलं, जो वोट चोरीचा पॅटर्न ओपन केला, त्याच्यावरती खरं तर त्यांनी ठोस कॅम्पेनिंग करणं गरजेचं होतं. त्यांनी ठोसपणे हा विषय जनतेमध्ये नेणं गरजेचं होतं. मात्र असं न करता राहुल गांधी कुठेतरी अलिप्त राहिलेले दिसले, रादर ते नव्हतेच प्रचार यंत्रणेमध्ये, त्यामुळे कुठेतरी तेजस्वीची बाजू लंगडी पडलेली दिसून येत होती आणि दिसूनच येत होती, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. कारण एक तर स्वतःचा भाऊ स्वतःच्या सोबत नाही, त्यातल्या त्यात तो आपल्या विरोधातच उभा आहे, म्हणजे तो मतच खाणार आहे. तेज प्रताप यादव यांनी नितीश कुमारांची मतं खाल्लेली नाहीयेत आणि भाजपची मतं खाल्लेली नाही. तेज प्रताप यादव यांनी यादवांचीच मतं खाल्ली, म्हणजे कोणाची तर जेडीयूचीच मतं खाल्लेली आहेत, आरजेडीचीच मतं, माफ करा, आरजेडीचीच मतं खाल्लेली आहेत, जेडीयूची खाल्ली नाहीत.
rjd.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी महागठबंधनला मागे नेणाऱ्या ठरल्या आणि त्याच्यामुळे त्यांचं पानिपत झालं.
या सगळ्या निकालाचा परिणाम महाराष्ट्रात काय होईल असं तुम्हाला वाटतं? महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये हा कसा फॅक्ट करेल असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जर का पाहिलं तर आपण आधी तिकडचा जो सत्ता स्थापनेचा पॅटर्न आहे तो नीट समजून घेतला पाहिजे. सगळ्यात पहिला विषय तर बार्गेनिंगचा राहणार आहे. महायुतीमध्ये आता प्रत्येक पवार क्लॅन असेल, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल किंवा भाजप असेल, हे आपापल्या वैयक्तिक पातळीला मसल फ्लेक्सिंग करतायत. मात्र त्याच वेळी बिहारच्या निवडणुकांमधनं स्पष्ट मेसेज गेलाय की आमच्यासोबत राहाल तर फायद्यात राहाल आमच्या अटींवरती. कारण आपण टेक्निकल मुद्दे जर का त्यातले पाहिले तर बिहारचं टोटल मतदान हे 7 कोटी 42 लाखांचं आहे वैभव. आणि निवडणूक आयोगाने सांगितलं की बिहारमध्ये जे टोटल मतदान झालं ते 66% झालेलं आहे. पण मग ते किती झालं तर 7 कोटी 45 लाख आणि पुढे 58 हजारावर समथिंग, म्हणजे 100% जास्त मतदान झालेलं तुम्ही आकडेवारीत सांगताय, मात्र पर्सेंटेजमध्ये 66% सांगताय. मग हे जे 2 कोटींपेक्षा जास्त मतदान वाढलंय हे कुठून आलेलं आहे? याच्यामुळे तुम्ही सगळं ते केलं, त्याच्यामुळे निवडणूक यंत्रणा तुमच्या हाताशी आहे, हा मेसेज तुम्ही तुमच्या आघाडीतल्या नेत्यांना देता. दुसरं, 89-90 जागा या भाजपने जिंकल्यात आणि नितीश कुमारांनी जिंकलेल्या आहेत. मात्र दुसरीकडे तुम्ही जर का पाहाल तर अपक्ष हे बिहारमध्ये 19 जिंकलेत आणि 19 परत यांचेच आहेत, चिराग पासवानच्या पक्षाचीच माणसं आहेत एलजेपीचे. त्याच्यामुळे अपक्ष चिराग पासवान आणखी काही 2 सहयोगी दल आणखी आहेत त्यांना ऍड केलं आणि भाजप यांनी जर का ठरवलं तर नितीश कुमारांना वगळून सुद्धा हे सत्तेमध्ये बसू शकतायत.
म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना भाजप साईड बाय करू शकते.
अगदी 100% करू शकतो वैभव. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाचा मेसेज हाच दिलेला आहे की राहायचं तर आमच्या अटींवरती राहा. ही निवडणूक कार्यकर्त्याची वगैरे असते हे बरोबर आहे, म्हणायला ठीक आहे, मात्र लाचाराला लक्षात घ्या कुठल्याही प्रकारची निवडणूक नसते, लाचाराला अटी नसतात. आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मुळातच लाचारी पत्करलेली आहे. त्यामुळे आता भाजप जेवढा तुकडा टाकेल, भाजप ज्या अटी शर्ती सांगेल तुम्हाला त्याच मान्य करणं गरजेचं आहे. आणि भाजपने हाच निकाल किंवा हाच गर्भितार्थ याच्यामध्ये दिलेला आहे.
आता अगदी शेवटचा प्रश्न, लोकशाहीचं आणि बिहारचं आणि एकूणातच देशाचं भवितव्य काय?
हे पण मी एका ओळीत सांगतो तुम्हाला. निवडणूक व्हायच्या आधी आता मीम्स खूप व्हायरल झाले त्याच्यावरती. आपण बघाल की ट्रेनच्या डब्यामध्ये कशा पद्धतीनं बिहारचे तरुण निवडणुका व्हायच्या आधी कसे डबे भरभरून आपलं बनेल टॉवेल सगळं गुंडाळून आपापल्या पद्धतीनं गेले. मला त्यावर बोलायचं नाही. ज्या पद्धतीनं ते गेले, 10,000 घेतले, दिवाळी केली, सरकार बनवलं आणि आता विकासाला मत दिल्यानंतर ते त्याच पद्धतीनं आता पुण्या मुंबईकडं महाराष्ट्राकडं आलेले आहेत, येत आहेत. याच्यावरून आपण इतकंच लक्षात घ्यायचं, बिहारचं जे भविष्य आहे ते जसं होतं तसंच राहणार आहे, ते बिमारू राज्यच राहणार आहे. बिहारमध्ये काही आता खूप काही वेगळं करण्याची आपण अपेक्षा नाही. रादर खूप काळासाठी आता ट्रॉमेटाईज सगळा विरोधी पक्ष झालेला आहे. आता त्यांना पुढचा 5 वर्ष कार्यक्रम काय करायचा हा प्रश्न खरा विरोधी पक्षासमोरचा आहे. राहिला प्रश्न लोकशाहीचा, तर वैभव तुम्हाला सांगतो, तिचं भविष्य हे अतिशय अंधारमय आणि अंधकारातच गेलेलं आहे. कारण व्हीव्हीपॅट स्लिप्स लक्षात घ्या, आपण जेव्हा निवडणूक आयोग आणि EVM वरती जेव्हा आक्षेप लावले तेव्हा आपण व्हीव्हीपॅट स्लिप्स वरती सगळं टॅली करण्याचं बोलत होतो. मात्र ज्या स्लिप्स आपण टॅली करायची भाषा करत होतो वैभव, त्या स्लिप्स बिहारमध्ये रस्त्याच्या कडेला पडलेल्या आहेत. याच्यावरती चर्चा व्हायच्या अगोदरच दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि हा विषय पूर्णपणे दबला गेला बातम्यांमधून. आणि नॅशनल मीडिया तर चाटुकारितेसाठी प्रसिद्धच आहे, ती गोदी मीडियाच आहे, त्याच्यामुळे हा विषय चर्चेत आलेला नाहीये. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये व्हीव्हीपॅट स्लिप जरी काउंट झाल्या तरी त्या फेकून दुसऱ्या त्याच्यामध्ये फीड केल्यात का, हा एक विषय राहणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आगामी आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एका वाक्यात सांगतो, रात्र वैऱ्याची डोळ्यात तेल घालून महाविकास आघाडीला, महाविकास आघाडी म्हणजे आता फक्त ठाकरे, 2 ठाकरे आणि एक पवार अशी उरलेली नाहीये. काँग्रेसने सुद्धा मला वाटतं उत्तर भारतीय मतांची काळजी करणं सोडून दिलं पाहिजे. कारण उत्तर भारतातल्या गोबरपट्ट्यातला मतदार तुम्हाला किती मानतो हे हरियाणाच्या निकालावरून कळतंय, युपीच्या निकालावरून कळतंय आणि बिहारमुळे तर कळालेलंच आहे. म्हणजे काँग्रेसला मतं मिळाली नसतील का, तर मिळाली, पण मग त्यातले किती उत्तर भारतीय, आता इथं जे उत्तर भारतीय मुंबईमध्ये आलेले आहेत त्यातले सवर्ण आणि ओबीसी आहेत, दलित आपले तिथेच जो आपण डेटा काढला तर त्यांना तिकडेच काहीतरी मोलमजुरी करावी लागते, घर बघावं लागतं. त्याच्यामुळे सवर्ण उत्तर भारतीय जे मुंबईमध्ये बहुसंख्येमध्ये आहेत ते काही काँग्रेसला मत देणार नाहीये. त्याच्यामुळे काँग्रेसने उगाच वेगळा फाटा फोडून काहीतरी आघाडीला कमकुवत करण्याचा वेडेपणा करू नये असं मला वाटतं. जर का त्यांना निवडणुका सिरियसली घ्यायच्या असतील तर या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत आणि आघाडीत जाऊन कशा पद्धतीनं सगळं जो काही आपला ठोकताळा आहे तो व्यवस्थित मांडला पाहिजे. कारण VVPAT slips आणि एकूण निवडणूक यंत्रणा, प्रचार यंत्रणा या सगळ्या गोष्टींवरती सिरियसली अभ्यास करून, लक्ष ठेवून, बूथ लेवल मॅनेजमेंट मजबूत करून आणि सहयोगी पक्षांसोबत जुळवून जर का काँग्रेस नेते वागले तर ठीक, तर महापालिकेमध्ये कदाचित यशाचं शिखर त्यांना गाठता येईल वैभव. किंवा विधानसभेमध्ये लोकसभेच्या निकालानंतर प्रत्येक जिल्ह्यात काँग्रेसचा एक मुख्यमंत्री तयार होता शपथविधी घ्यायला, जॅकेटच शिवली होती, पण आता काँग्रेसचा विरोधी पक्षनेता सुद्धा महाराष्ट्रामध्ये नाहीये. तर त्याच्यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे, विरोधी पक्षांनी म्हणजे काँग्रेसने सुद्धा, शिवसेनेने सुद्धा, मनसेने सुद्धा आणि पवारांनी सुद्धा. पवारांचं थोडंसं याच्यामध्ये वेगळं आहे, कारण मागे पार्थ पवारांच्या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळेंनी जे वक्तव्य बालिशपणे केलं होतं की तो काही असं वागेल मला वाटत नाही, हे काही कौटुंबिक कहाणी घरघर की नाहीये ना, त्याच्यामध्ये राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं. शरद पवारांनी त्यावर तंबी दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं अतिशय गांभीर्यानं, अतिशय सिरियसनेस बाळगून, कारण सरकार आता रेवड्या कितीही वाटणार, लाडक्या बहिणीचे 3 महिन्याचे हप्ते एकदम ते जमा सुद्धा करू शकतात, विरोधी पक्षांकडे द्यायला काय? तर विरोधी पक्षांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि लोकशाही जर का वाचवायची असेल तर मला वाटतं गांभीर्याने याच्याकडे बघून आपलं काम पुढे केलं पाहिजे.
धन्यवाद. थोडक्यात काय, जर या देशाची लोकशाही वाचवायची असेल, जर या देशाचं भवितव्य वाचवायचं असेल तर मतदारांनी आणि विरोधी पक्षांनी जागृतपणे काम केलं पाहिजे, तरच या हिटलरशाही भस्मासुराला आपण जाळून टाकू शकू, एवढं निश्चित. जय महाराष्ट्र.